अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पितृपक्षाला सुरुवात झालेली आहे आणि या पितृपक्षात अगदी जमेल तेव्हा, जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ बघाल तेव्हापासून अगदी पितरांसाठी रोज हे एक काम करायचं आहे. पितरांसाठी एक दिवा कधी व कुठे लावायचा, त्याचबरोबर नैवेद्य पितरांसाठी काय ठेवायचं आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे. हा दिवा लावल्यामुळं पितृदोषापासून मुक्ती मिळते, पितर हे तृप्त होत असतात. तर हा दिवा कसा लावायचा, कुठे लावायचा याची माहिती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अनेक लोक देवघरात सकाळ संध्याकाळ दिवा लावतात. दिवा लावल्याने घरात सकारात्मकता राहते. तसेच बघा, पितृपक्ष सुरू झालेला आहे आणि त्याचं महत्त्व हे अधिक वाढलेलं आहे. पितृपक्षात हिंदू धर्मात कोणत्याही शुभ कार्यात दिवा लावणे शुभ मानले जाते. अनेक घरांमध्ये सकाळ संध्याकाळ तुळशीजवळ दिवा लावला जातो. यामुळे घरात सकारात्मकता जी आहे ती वास करते. पितृपक्षात याचे महत्त्व अधिक वाढते. पितृपक्षात आपल्या पितरांना प्रसन्न करण्यासाठी दिवा लावावा. पण पितरांना प्रसन्न करण्यासाठी बघा हा दिवा कसा लावायचा आहे, कुठे लावायचा आहे ते देखील जाणून घेऊया. तर हिंदू घरांमध्ये सकाळी संध्याकाळी देवपूजा करताना दिवे लावतात. वास्तूनुसार दिवा लावणे शुभ मानले जाते, पण पितृपक्षात रोज दिवा लावणे आणि दक्षिण दिशेला तोंड करून या दिव्याचं हा लावणं अतिशय शुभ मानलं जातं. खरं तर ही दिशा जी आहे ती पूर्वजांची मानली जाते. त्यामुळे हा उपाय केल्यानं पितृदोष जो आहे तो दूर होतो. तर काय करायचं आहे बघा, तुम्ही पंती घेऊ शकता किंवा कणकेचा दिवा जरी असेल किंवा निरांजन घ्यायचं आहे आणि हा दिवा यामध्ये मोहरीचं तेल जर असेल तर अतिशय उत्तम. तर मोहरीचं तेल टाकायचं आहे आणि मोहरीचं तेल बघा, मोहरीचं तेल टाकून हा दिवा लावायचा आहे. तर काय करायचं आहे, त्या पंती किंवा तुम्ही निरांजन घेतलं असेल तर तुम्ही बाहेर जायचं आहे आणि बाहेर जाताना तुमच्या डाव्या साईडला आणि घरात येताना उजवी जी बाजू आहे त्या बाजूला आपल्या पितरांसाठी हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही घरात उभं राहायचं आणि बाहेर दिवा लावायचा असं करायचं नाही. तुम्ही देखील बाहेर जायचं आहे आणि आपल्या पितरांसाठी हा दिवा लावायचा आहे.
आणि दिवा लावून झाल्यानंतर हात जोडून आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे आणि ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा किमान बघा तुम्ही 5 वेळा, 11 वेळा, 21 वेळा जप करायचा आहे आणि त्यांना पितरांना प्रार्थना करायची आहे, हात जोडून नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही घरात यायचं आहे. तर असा रोज सायंकाळी दिवे लागण्याच्या टायमिला हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. पितृपक्षात मुख्य प्रवेशद्वाराजवळ जर दिवा लावला तर शुभ मानलं जातं. त्यातल्या त्यात जर त्या दिव्यामध्ये मोहरीच्या तेलाचा वापर केला ना तर अतिशय उत्तम. यामुळं दिवा नकारात्मक ऊर्जा जी आहे ती घराबाहेर राहते. याशिवाय पितरांचा आशीर्वाद देखील मिळतो. तसेच पितृपक्षात बघा घराच्या ईशान्य कोपऱ्यात रोज गाईच्या तुपाचा जर दिवा लावला तर याने माता लक्ष्मी जी आहे ती कायम तुमच्यावर तिचे आशीर्वाद राहणार आहे, तुमच्यावर कृपादृष्टी राहते. तसेच पूर्वजांनाही आनंद होतो. तसेच बघा रोज थोडासा आळणी भात करायचा आहे, म्हणजेच मीठ न घालता हा भात तयार करायचा आहे आणि त्यावर थोडंसं दही आणि हा भात रोज आपल्या पितरांसाठी तुम्हाला घराच्या गच्चीवर किंवा अंगणात ठेवायचा आहे. त्याचबरोबर बघा हा कावळ्यांनी खाल्ला किंवा इतर पक्ष्यांनी खाल्ला तरी देखील चालणार आहे, काहीच हरकत नाही. हा उपाय बघा तुम्ही 11 साडेअकराच्या दरम्यान रोज हा भात जो आहे तो आपल्या पितरांच्या साठी ठेवायचा आहे. बघा आपण वर्षभर देवांची तर सेवा करतोच, पण पितरांसाठी फक्त हे 15 दिवस असतात आणि ह्या 15 दिवसासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. यामुळे आपले पितर हे आनंदी होऊन आपल्याला भरभरून आशीर्वाद जे आहे ते देत असतात. त्यामुळे आवर्जून ही प्रत्येकाने ही सेवा जी आहे पितरांची ती करायची आहे. याने पितर हे तृप्त होतात, होऊन आपल्याला आशीर्वाद देत असतात. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.